सर्वत्र शारदीय नवरात्र उत्सवाचा जल्लोष सुरू असताना कोकणातही आता ठिकठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. देवगड तालुक्यातील वानिवडे ते पावना या दोन्ही गावातील शाळांमध्ये सरस्वतीचे पूजन करण्यात आले. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी गरबा नृत्याच्या तालावर फेऱ्या धरून सादरीकरण केले. भक्तिरसाबरोबर आनंद आणि उत्साह यावेळी ओसंडून वाहत असताना आपणास पाहायला मिळाला. श्री विद्या सरवणकर, janshakti, देवगड.